मित्रो, ध्यानाच्या संदर्भात एका विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर, ध्यानाचे फायदे खूप आहेत, मन शांत राहते, एकाग्रता वाढते, अभ्यास चांगला होतो, हे सगळं मी वाचलेलं आहे, परंतु मी ध्यान करायला बसलो की विचार खूप येतात. हे विचार खूप येतात म्हणजे तुमचं ध्यान होत नाही असं नाही, तर ते विचाराचं शुद्धीकरण होणे किंवा विचार कमी होण्याचा तो पहिली स्टेप आहे. कारण तुमच्या डोक्यामध्ये जे काही आत बसलेले विचार आहेत ते येत राहतात. मग त्यावेळी काय करायचं आपण? फक्त त्या हळुवार डोळे बंद करून त्या विचाराकडे फक्त पाहायचं आहे. त्या विचारासोबत वाहत जायचं नाही, फक्त पाहायचं. परत परत आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. ते परत परत विचार येत जातील. कधी विचार येतात, कधी कधी एखाद्या घटना आठवते, एखादा प्रसंग आठवते, एखादी व्यक्ती आठवते आणि मग माणूस ते तिथेच मग्न व्हायला लागतो किंवा अस्वस्थ देखील व्हायला लागतो, ते जर नकारात्मक असेल तर. मग अशा वेळी असंही होणं साहजिक आहे, त्यावेळेस अस्वस्थ होऊन तुम्ही ध्यान सोडून देऊ नका. अशा वेळी परत एकदा परत परत श्वासावर लक्ष केंद्रित करा. कोणी श्वासावर लक्ष केंद्रित करेल या ठिकाणी, कोणी या ठिकाणी मध्यबिंदूवर केंद्रित करेल आज्ञाचक्रावर, कोणी हृदयावर करू शकते, कोणी बेंबीवर करू शकते, हा ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु श्वासावर लक्ष केंद्रित करणं हे सर्वोत्तम मानलं जाते. तर मित्र, एखादी गोष्ट परत परत करणं म्हणजेच अभ्यास. ध्यान एक अभ्यास आहे. याचा अर्थच काय आहे मग? ध्यानामध्ये तुम्हाला विचार यायलेत, भावना यायलेत, कल्पना यायलेत, व्यक्ती यायलेत, घटना यायलेत, प्रसंग यायलेत, याबद्दल तक्रार करायचं नाही. ते येत राहणार, येत राहणार आणि तुम्ही त्याबद्दल तक्रार न करता, त्यामुळे अस्वस्थ न होता परत परत तुम्ही फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करत गेलात तर तुम्हाला हळूहळू हळूहळू हे विचार, भावना, कल्पना, घटना, प्रसंग आठवणं थांबतात हळूहळू. पुन्हा पण देखील थोडं थोडं येत राहते, परंतु त्यावेळी तुम्हाला जी सुरुवातीच्या काळात वेदना होत होती, अस्वस्थता, चिडचिड असं थोडं वाढू लागलेलं होतं, त्यावेळेस ते कमी कमी होत जातं. इतकाच तो भाग आहे.
म्हणून ध्यानामध्ये रोज तुम्ही 5 मिनिटाचं सुरू करू शकता, 5-10 मिनिटांनं 10 वाढवत वाढवत न्या आणि काही अस्वस्थ होण्याची गरज नाही. फक्त डोळ्या, तुम्हाला आता मी 2 मिनिटाचं ध्यान शिकवतो. हळूवार डोळे बंद करा. हळूवार डोळे बंद केल्यानंतर तुमचं मन एकाग्र व्हायला लागते. मग तुम्हाला आवाज येतात आजूबाजूचे. तेव्हा आजूबाजूचे काय आवाज आहेत? फॅनचा आवाज येऊ शकतो, आजूबाजूला काही ना काही आवाज चालतात. ते आवाज तुम्ही फक्त त्याच्याबद्दल तक्रार करू नका, हा आवाज काय यायला लागलाय. ते आवाज येतात हळूवार हळूवार आजूबाजूचे आवाज, त्यानंतर रूममध्ये फॅनचा आवाज येऊ शकतो. आणि त्यानंतर मग हळूवारपणे तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करा. आणि श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानंतर विचाराचं वादळ, भावनेचं वादळ, कल्पनेचं वादळ, घटना, प्रसंग, व्यक्तीचं वादळ येऊ शकते. अशा वेळी ते येणं म्हणजे ध्यान लागायला सुरुवात होणं आहे असं लक्षात ठेवा. ते काही वाईट घटना नाही, काही ध्यानाच्या विरोधातली गोष्ट नाही. मग तुम्ही हे जर रोज रोज करत गेलात, हळूवार हळूवार हळूवार, म्हणजे हे विचार, भावना, कल्पना आणि घटना, प्रसंग आठवणं थांबते, कारण त्याचं शुद्धीकरण झालेलं असते. त्याचं विश्लेषण होऊन त्याबद्दलचा त्रास कमी होतो. हा झाला ध्यानाचा भाग. आता ही ध्यान अवस्था चांगली होण्यासाठी आपली जीवनशैली कशी असावी या संदर्भात पुढच्या भागात आपण बघूया. धन्यवाद.